माझं नाव जयपाल बाबुराव रडगे, राहणार खिद्रापूर. आणि मी एक 20 गुंठ्यामध्ये G9ची केळीची लागण केलेली आहे 13 एप्रिलमध्ये 2023ला. आणि त्यानंतर लागण झाल्यानंतर एक 3 महिन्यांना भरणी केली. त्यावेळी आयडियल कंपनीची बनाना बूम वापरले, त्याचा मला चांगल्या रीतीने रिझल्ट आला. आणि त्यानंतर परत 6व्या 7व्या महिन्यात घड पडत असताना परत वापरले, त्यामुळं त्याचे घडाची उंची पण चांगली झाली आहे आणि घड पण चांगले पडले आणि बुंदा पण त्याचा चांगला झाला. त्यामुळं मला एक समाधानकारक वाटते की ह्या कंपनीचं म्हणजे बनाना बूम वापरायला का हरकत नाही. माझ्या दृष्टीनं आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये मला ह्याचा रिझल्ट चांगला आला. आत्तापर्यंतच्या केळी करत होतो त्यापेक्षा बी आत्ता रिझल्ट मला चांगला आला आहे. आणि 2 सरीमधलं अंतर 5 बाय 6 आहे आणि केळीच्या बुंद्याची बुंदा 35 ते 40 इंच आहे आणि केळीची घडाची उंची पण 35 ते 40 इंच वाढलेली आहे. पानाची लांबी 6 ते 6.5 फूट आणि रुंदी 32 इंच एवढी आहे. कमी किमतीमध्ये बनाना बूमचा वापर केल्यामुळे चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आतापर्यंत मी केळी करत होतो पण एवढा रिझल्ट कधी आपल्याला मिळाला नाही. आणि सरासरी आता वजन बसायला लागले आणि सध्या हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. 30 ते 35 किलो सरासरी वजन बसते. आणि बनाना बूम वापरल्यामुळं जयसिंगपूर शरद कृषी प्रदर्शनमध्ये आमचं 2 नंबरचं आम्हाला पारितोषिक मिळालेलं आहे. 2 नंबरचं नंबर आलेला आहे केळीचं. आणि दर्शनाखाली आमच्या गावचे ऋषभ कुगे आमचे सहकारी आणि आयडियल कंपनीचे आंबोपे साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभल्यामुळं आम्हाला बराच यांचा फायदा झालेला आहे आणि त्यामुळे त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. असंच बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा मार्गदर्शन लाभावं आणि <clears throat> याचा लोकांनी विचार करून याचं घ्यावं, मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांचं उत्पादन वाढवावं अशी माझी इच्छा आहे. एवढंच.